मंडळी, तुम्ही कलाकारांच्या कलाकृतीला, म्हणजे ती कोणतीही असो, सिनेमा असो, मालिका असो, नाटक असो, तुम्ही प्रेम करत आला आहात आणि आता माझ्यासोबत अभिनेता sushant shelar आहेत. अनेक मालिका त्यांच्या पाहिल्यात आपण, अनेक सिनेमे पाहिलेत. सुशांत दादा, तुझ्याबद्दल अनेकांना खूप काळजी आहे आणि प्रेक्षक प्रेम करत असतात. तर पहिले तर कसा आहेस तू?
ऑल गुड, मजेत आहे मी. आणि मायबाप रसिक प्रेक्षकांनी जी माझ्याविषयी काळजी व्यक्त केली किंवा माझ्याविषयी जे त्यांना प्रेम आहे त्याविषयी त्यांनी ब्लेसिंग मला दिले की तू आजारी असेल तर तू लवकरात लवकर बरा हो. पण स्वामींच्या कृपेने मी एक सांगू इच्छितो की माझी तब्येत ठणठणीत आहे आणि स्वामींच्या कृपेने मला कुठलाही महाभयंकर किंवा भयंकर आजार झालेला नाही आहे. आणि सांगायचं झालं ह्या माझ्या कमी झालेल्या वजनाविषयी तर रानटी नावाची फिल्म माझी 22 नोव्हेंबरला रिलीज होते आणि समित कक्कड नावाचा एक अतिशय कडक दिग्दर्शक यांनी मला जवळजवळ 10 किलो वजन कमी करायला लावलं त्या रोलसाठी. आणि त्याच्यानंतर आता काही महिन्यांपूर्वी मला वारंवार फूड पॉयझनिंग, फूड ॲलर्जी होत होती. मग आम्ही काही टेस्ट केल्या, त्या टेस्टमध्ये मला ग्लुटन ॲलर्जी डिटेक्ट झाली. त्याच्यामुळे गहू, ब्रेड, पाव, वडापाव, शेवपुरी, पाणीपुरी अशा माझ्या बऱ्याचशा <laughs> आवडत्या गोष्टींवरती बंधनं आली. त्यामुळे आता काही जी आता मला त्या फूड इन्फेक्शनमुळे जी वजन माझं कमी झालं आणि ते वारंवार होत होतं, जवळजवळ 4-5 वेळा मला झालं बॅक टू बॅक. त्यामुळे मला 7-8 किलो त्याच्यात पण कमी झालं. त्यामुळे ती झीज भरून काढण्यासाठी मला थोडासा वेळ लागेल. आणि माझं डाएट आणि या सगळ्या गोष्टी जे आहेत ते डॉक्टर जयेश जाधव म्हणून आहेत आयुर्वेदिक, त्यांच्या मार्गदर्शनाखालीच मी त्या फिल्मसाठी पण कमी केलं होतं आणि आता हे वाढवताना सुद्धा त्यांचंच मार्गदर्शन घेतो आहे. सो थोडा वेळ लागेल, पण तरीही तुम्ही जे प्रेम व्यक्त केलं, जी काळजी व्यक्त केलीत त्याबद्दल मायबाप रसिक प्रेक्षकांचं मनापासून आभार. आणि राजश्रीच्या पेजवरती तुम्ही ज्या काही प्रश्न विचारलेत आणि राजश्री मराठीने ते उत्तर शोधून काढण्यासाठी जे मला नाटकाला येऊन मी नाटक बघत असताना मला पकडलं आहे आणि ही माहिती तुमच्यापर्यंत मी पोचवतोय, त्यासाठी राजश्री मराठीचंही मनापासून आभार. पण मला अजून एक गोष्ट तुझ्या माध्यमातून सांगावीशी वाटते की मायबाप रसिक प्रेक्षक आहेत आणि सो मायबाप आम्ही पब्लिक प्रॉपर्टी आहोत. या सिनेमात काम करताना किंवा राजकारणात काम करत असताना ते काहीही आमच्याबद्दल बोलत असतात, बोलू शकतात रादर. पण मला असं वाटतं की मायबाप असं म्हटल्यानंतर मायबापांनी थोडंसं प्रेमसुद्धा दाखवलं पाहिजे. आता काही दिवसांपूर्वी मुकेश अंबानी आणि त्यांचा मुलगा हे लालबागच्या राजाच्या दर्शनाला गेले होते आणि ती एक पोस्ट मी पाहिली. त्याच्यासाठी विकृत पद्धतीने ती बातमी ज्या पद्धतीने पोस्ट करतात ती खूप विकृती आहे. तर ती विकृती आपल्यातनं, आपल्या भारताची, आपल्या महाराष्ट्राची ती संस्कृती नाही आहे. आपली बातमी वाजली पाहिजे किंवा आपल्या पेजला जास्तीत जास्त लाईक मिळाले पाहिजे किंवा ऑडियन्स आला पाहिजे म्हणून आपण कुठल्या थराला जातो आहे याचंही भान बाळगलं पाहिजे. तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून प्रेक्षकांनाही विनंती करेन की अशा ज्या बातम्या आहेत त्यांच्याकडे लक्ष देऊ नका, कारण तुम्ही जर का त्याला लाईक करत राहिलात किंवा त्या बातम्या पाहायला लागलात तर तो एक पद्धत ती रूढ होईल. त्याच्यामुळे अशी पद्धत रूढ करणाऱ्या लोकांनाही तुम्ही त्यांचा कान खेचला पाहिजे आणि याच्यावरती कुठेतरी बंधनं आली पाहिजे. कारण अशा विकृत काहीतरी घाणेरडं स्टेटमेंट असतं, म्हणजे ते हेडलाईनच इतकी घाणेरडी असते की त्याचा आणि त्या बातमीचा काहीही संबंध नसतो.
आणि त्या समोरच्या व्यक्तीलाही काहीतरी मेंटली.
ती अंबानी असतील किंवा कोणी, अरे त्यांच्या मुलीसारखी आहे ती, त्यांची सून आहे. तुम्ही काय म्हणजे त्यांनी काळजीपोटी एक बाप आपल्या मुलीला सावरतो, त्या गर्दीत कोणाचा धक्का लागू नये किंवा अशा पद्धतीचा तो व्हिडिओ होता आणि त्याला कशा पद्धतीने तुम्ही चालवताय, आपली बातमी वाजली पाहिजे म्हणून. तर प्लीज असं करू नका, असं मी जे कोणी असे पेज चालवतात त्यांना विनंती करेन. आणि मायबाप रसिक प्रेक्षकांनी पुन्हा एकदा माझ्याविषयी जी काळजी व्यक्त केली त्याबद्दल मनापासून आभार. स्वामींच्या कृपेने माझी तब्येत ठणठणीत आहे.
येस, वेल सेड दादा. आणि हा मुद्दा तू हायलाईट केला त्याबद्दल खरंच thank you so much. आणि तुझं जे अपकमिंग प्रोजेक्ट आहे ह्यासाठी आपण बोलूच पुढेही, पण आत्ता आम्ही उत्सुक आहोत, आता प्रेक्षकांनाही कळलं आहे, सो त्यासाठी तुला शुभेच्छाही येतील आता व्हिडिओच्या खाली. So thank you so much आणि all the best.
Thank you, thank you.